एक प्रेशर आलेलं आहे आणि भविष्यामध्ये पुणे महानगरपालिकेचं दोन पुणे महानगरपालिका सुद्धा व्हायला बसलेल्या आहेत, एक पूर्व एक पश्चिम.
बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार स्वर्गीय देशभक्त केशवराव जेधे यांचा पणतू दौंड विधानसभेच्या रिंगणात उतरणार असून पक्षाने संधी दिल्यास यंदाची निवडणूक लढवणार असल्याचे देशभक्त केशवराव जेधे प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिग्विजय सर्जेराव जेधे पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
आणि पश्चिम भाग तसा डोंगराळ भागच आहे, त्याला लिमिटेशन्स आहेत. आणि पूर्व भागामध्ये जसं जसं आपण आपल्या भागात येऊयात त्या भागामध्ये आपण पाहिलं तर हडपसरच्या पुढे आपला भाग हा भविष्यातील एक शहर असणार आहे.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून ही यात्रा काढत तालुक्यातील जनतेशी सुसंवाद करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
हे असं मला कुठेतरी एक, मी बऱ्याच देशांमध्ये फिरलेलो आहे, बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे.
दिनांक एक ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या यात्रेमध्ये दौंड तालुक्यातील शंभरहून अधिक गावात तीनशे किलोमीटरपेक्षा अधिकचे अंतर पायी चालत जनतेशी संवाद साधणार असून दोन हजार चोवीसची आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी ही पदयात्रा आयोजित करण्यात आल्याची माहिती दिग्विजय जेधे यांनी दिली.
कारण की नंतर परत पाच दहा वर्षानंतर मी तिथं जातो त्यावेळी परिस्थिती बदललेली असते. त्या त्या ठिकाणाच्या सरकारांनी चांगली चांगली धोरणं तिथं राबवलेली असतात. त्या त्या ग्रामीण भाग जो असेल त्याला विस्तारीकरण करून त्याचं तिथल्या लोकांना तिथे एक चांगल्या प्रकारचं आयुष्य दिलं जातं. कारण की लोक पुण्यासारख्या शहरामध्ये आपण जर पाहिलं की खूप लांब लांबनं येतात आणि पुण्यासारख्या शहरामध्ये येत असताना त्यांना सुखसुविधा सगळ्या पाहिजे असतात.
एक ऑगस्ट रोजी पारगावपासून सुरुवात करत ही यात्रा तेरा दिवसांमध्ये तालुक्यातील सर्व गावांमध्ये फिरणार असल्याची माहिती त्यांनी दिली. दौंड तालुक्यामध्ये सध्या शिक्षण, रोजगार, महिला सबलीकरण, आरोग्य अशा सर्वच आघाड्यावर अपयश असून दौंड तालुक्याचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी ही यात्रा महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे सांगण्यात आले.
आणि आपला भाग जो आहे तो येत्या पाच ते दहा वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं झपाट्याने होण्याची शक्यता आहे. परंतु त्यांना ज्या काही सुखसुविधा ज्या आहेत त्या इथं कुठेतरी आपल्याला अभाव दिसतोय.
सविस्तर माहिती आमचे सहसंपादक विठ्ठल थोरात यांनी दिली.
त्यामध्ये खास करून एक प्रेशर आलेलं आहे आणि भविष्यामध्ये पुणे महानगरपालिकेचं दोन पुणे महानगरपालिका सुद्धा व्हायला बसलेल्या आहेत, एक पूर्व एक पश्चिम. आणि पश्चिम भाग तसा डोंगराळ भागच आहे, त्याला लिमिटेशन्स आहेत. आणि पूर्व भागामध्ये जसं जसं आपण आपल्या भागात येऊयात तर त्या भागामध्ये आपण पाहिलं तर हडपसरच्या पुढे आपला भाग हा भविष्यातील एक शहर असणार आहे. हे असं मला कुठंतरी एक, मी बऱ्याच देशांमध्ये फिरलेलो आहे, बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे. कारण की नंतर परत पाच दहा वर्षानंतर मी तिथं जातो त्यावेळी परिस्थिती बदललेली असते. त्या त्या ठिकाणाच्या सरकारांनी चांगली चांगली धोरणं तिथं राबवलेली असतात. त्या त्या ग्रामीण भाग जो असेल त्याला विस्तारीकरण करून त्याचं तिथल्या लोकांना तिथे एक चांगल्या प्रकारचं आयुष्य दिलं जातं. कारण की लोक पुण्यासारख्या शहरामध्ये आपण जर पाहिलं की खूप लांब लांबनं येतात आणि पुण्यासारख्या शहरामध्ये येत असताना त्यांना सुखसुविधा सगळ्या पाहिजे असतात. आणि आपला भाग जो आहे तो येत्या पाच ते दहा वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं झपाट्याने होण्याची शक्यता आहे. परंतु त्यांना ज्या काही सुखसुविधा ज्या आहेत त्या इथं कुठेतरी आपल्याला अभाव दिसतोय. त्यामध्ये खास करून रोजगाराचा विषय असेल, इथे कुठल्याच पद्धतीचा रोजगाराचा काही विषय नाही आहे. त्याच्यानंतर इथे शेतीचा विषय असेल, शेतकरी इतका मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आपण पाहतो शेतकरी वर्गला कुठेच नीट पद्धतीने त्यांना हाताळलं जात नाही आहे. कुठल्या तरी दोन ते तीन योजना आणायच्या जर इलेक्शनच्या तोंडावरती आणि त्या योजनांच्या वरती पुढची इलेक्शन मारून जायची. आणि जे मूलभूत जे विचार असतात, जे शेतकऱ्यांचे असतात, त्यांचे हमी भाव असतात, दुधाचे भाव असतात, कांद्याचे भाव असतात किंवा कांद्याचं निर्यात बंदी असेल, ह्या गोष्टींमुळे हे जे मूलभूत जे विषय असतात हे कुठे ना कुठेतरी मागे पडत जातात. ह्या विषयांवरती पवार साहेबांच्या माध्यमातून मी त्यांना हे जे काही जनता सांगेल ते जनतेचे जे काही विचार असतील ते त्यांच्याकडून घेऊन एक विजन जे असेल, जे आपल्या तालुका आपल्याला कुठल्या पद्धतीने पाहायचा आहे, तो आपण जनतेच्याकडूनच घेऊयात. माझं जे काही विजन आहे ते मला तर इथं इथला व्यक्ती जो आहे तो पूर्णपणे समृद्ध झालेला पाहिजे, शंभर टक्के शेतकरी असेल, रोजगार म्हणजे युवकांच्या हातामध्ये रोजगार पाहिजे, इथल्या व्यावसायिकांच्या ही रोज व्यवसायामध्ये इथे मोठ्या व्यवसायाची भर असली पाहिजे, महिलांच्या हाताला काम असलं पाहिजे, महिलांना त्यांचं घर चालवायला त्यांच्याकडे उत्पन्न असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बेसिक माझ्या विजनच्या गोष्टी आहेत. कारण की जर लोक जर सुधारले नाहीत तर आपलं हे आजूबाजूचा परिसर सुधारण्यामध्ये काही अर्थ राहत नाही.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.